राष्ट्रवादीचा उपाध्यक्ष विकास पवारचा अटकपूर्व जामीन फेटाळला, नगरच्या सत्र न्यायालयाचा निर्णय. दरोडी पवनचक्की प्रकल्पात खंडणी वसुली आणि मारहाण प्रकरण, आरोपी अद्याप फरार. बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सौर ऊर्जा प्रकल्पातील सिक्युरिटी गार्डवरील मारहाण आणि त्यानंतरच्या सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येने राज्य हादरून गेलेले असतानाच पारनेर तालुक्यातील दरोडी येथे पवनचक्की प्रकल्पात घडलेल्या गंभीर मारहाण, कार्यालयाची तोडफोड आणि तब्बल 2 लाखांच्या खंडणी वसुलीच्या प्रकरणाने तालुक्यात खळबळ उडवली आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी राष्ट्रवादी काँग्रेसचा जिल्हा उपाध्यक्ष विकास राघू पवार यांचा अटकपूर्व जामीन अर्ज जिल्हा सत्र न्यायालयाने 1 डिसेंबर रोजी फेटाळला असून आरोपी अद्याप फरार आहेत. कार्यालयाची तोडफोड, प्रकल्प व्यवस्थापनावर दबाव. आरोपींकडून केवळ मारहाणच नव्हे तर कार्यालयातील साहित्य फोडणे, कागदपत्रांची उधळण, कर्मचाऱ्यांना धमकावणे असा धुडगूस घालण्यात आला. प्रकल्प व्यवस्थापकाकडून दरमहा 2 लाख रुपये देण्याची खंडणी मागितली, अशी फिर्यादीत स्पष्ट नोंद आहे. पोलिसांचा शोध सुरू. प्रकल्प कार्यालयात सिक्युरिटी गार्डला बेदम मारहाण. दरोडी येथील पवनचक्की प्रकल्पाच्या कार्यालयात गेल्या महिन्यात सायंकाळच्या सुमारास विकास पवार याने 7 ते 8 साथीदारांसह धाड टाकत सिक्युरिटी गार्ड राजेंद्र घुले यास जबरदस्त मारहाण केल्याचा आरोप आहे. लाथाबुक्क्यांनी केलेली मारहाण, शिवीगाळ, धमक्या यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. या गंभीर घटनेनंतर पीडित घुले यांनी पारनेर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्याचप्रमाणे कॉन्ट्रॅक्टर चंद्रकांत ठुबे यांना देखील अशाच प्रकारे धमकी देण्यात आली. तसेच पारनेरचे आमदार काशीनाथ दाते यांच्या PAने देखील त्या ठिकाणी जाऊन अशाच प्रमाणे धमकी दिली होती. त्यानुसार विकास पवार आणि त्यांच्या सहकार्याविरुद्ध मारहाण, तोडफोड, अडथळा निर्माण करणे, खंडणी मागणे, धमकी देणे इत्यादी गुन्ह्यांखाली फिर्याद दाखल करण्यात आली. प्रकरण गंभीर स्वरूपाचे असून गुन्हा दाखल झाल्यापासून पवार व त्याचे सहकारी फरार असल्याचे पोलिसांनी सांगितले. न्यायालयात अटकपूर्व जामीन अर्ज. फरारी आरोपी विकास पवार याने अहिल्यानगर जिल्हा सत्र न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता. या अर्जावर दोन्ही बाजूंची सुनावणी पूर्ण झाली. गुन्ह्याचे गांभीर्य, प्रकल्पातील कर्मचाऱ्यांवर झालेला परिणाम आणि खंडणी वसुलीचे स्वरूप लक्षात घेता न्यायालयाने 1 डिसेंबर रोजी जामीन अर्ज फेटाळून लावला. स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण. अटकपूर्व जामीन नाकारल्यानंतर आरोपी विकास पवार याचा शोध अधिक गतीने घेण्यात येत आहे. पोलिसांनी काही ठिकाणी तपासाची सूत्रे हाती घेतली असून पवार व त्याचे सहकारी लवकरच पोलिसांच्या ताब्यात येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. पवनचक्की प्रकल्पात घडलेल्या या प्रकारामुळे परिसरात असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. प्रकल्प व्यवस्थापनाने सुरक्षा व्यवस्था वाढवली असून अतिरिक्त कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. स्टार इंडिया वनसाठी जाकीर शेख, अहिल्यानगर. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.